आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
राज्यभरात डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय प्रिस्क्रिप्शन कफ सिरपची विक्री करणाऱ्या औषध विक्रेत्यांवर कारवाईचा बडगा उगारलाय. कोल्ड्रिफ कफ सिरपच्या सेवनानं बालकांचा मृत्यू झाल्यावर अन्न व औषध प्रशासनानं राज्यभरात डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय कफ सिरपची विक्री करणाऱ्या औषध विक्रेत्यांवर कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी पुण्यात वीस औषध विक्रेत्यांवर कारणे दाखवा नोटीस व निलंबनाची कारवाई केली आहे. पुणे जिल्हा औषध विक्रेता संघटना केवळ औषध विक्रेत्यांवरच लक्ष केंद्रित न करता बनावट औषध तयार करणाऱ्या कंपन्या व ऑनलाईन औषध विक्री करणाऱ्या कंपन्यांवरही कारवाईचा बडगा उगारण्यात यावा अशी मागणी एफ डी एकडे केली आहे. मध्य प्रदेशात कोल्ड्रिफ पिल्यानंतर नऊहून अधिक बालकांचा मृत्यू झाला. या कफ सिरपमध्ये डायथिलिन ग्लायकॉल हे विषारी रसायन आढळून आलं. त्यानंतर एफ डी एनं या कफ सिरपची विक्री व वितरण बंद केलं. त्यानंतर देशभरात इतर कंपन्यांच्या कफ सिरपची तपासणी सुरू केली. त्यामध्ये रेडनेक्स फार्मास्युटिकल्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे रेसिफ्रेश टी आर व शेप फार्मा प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे रिलाईफ या दोन कफ सिरपमध्ये प्रमाणापेक्षा जास्त डायथिलिन ग्लायकॉल आढळलं. त्यानंतर या दोन्ही कंपन्यांचा मोठा साठा प्रतिबंधित करून त्यांच्या वितरणावर देशभरात बंदी घातली. त्यानंतर रेसिफ्रेश टी आरचा तेरा लाखांचा साठा पुण्यात जप्त केला. दरम्यान पुणे एन डी एफनं इतर कंपन्यांचा कफ सिरपचे नमुने गोळा करण्याची व त्यांची प्रयोगशाळेत तपासणी करण्याची मोहीम सुरू केली आहे. ही तपासणी करत असताना काही औषध विक्रेते हे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधं विक्री करत असल्याचं आढळून आलंय. विशेषतः कफ सिरप आणि सर्दी खोकल्यांच्या उपचारासाठी वापरली जाणारी काही औषधं ही गैरवापराच्या धोक्यात असल्यानं त्यावर प्रशासनानं विशेष लक्ष केंद्रित केलंय. त्यानुसार पुणे शहर व जिल्ह्यातील बावीस औषध विक्रेत्यांची तपासणी करण्यात आली. वीस प्रकरणांमध्ये नियमभंग आढळून आलाय. त्यापैकी काहींना कारणे दाखवा नोटीस तर काहींवर निलंबनाची कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.